शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कोथिंबीर या पिकाच्या प्लॉटवरती आहोत. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पेरणीच्या अगोदर एक प्रयोग केलेला होता आपण. पहिले अगोदर प्लॉट बघून घेऊ, त्यानंतर आपण. मित्रांनो, सहा मेपासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होतोय हे आपल्याला माहिती आहे. या भाजीवरून आता शेतकऱ्यांनी सांगितलं की इतकं पाणी वाहिलेलं आहे तरी भाजी टिकली आहे. त्याला आपण सुरुवातीच्या काळामध्ये एक प्रयोग केला होता. दहा लिटर दहा किलो बियाला एक लिटर डिझेल चोळलं होतं, जे आपण ट्रॅक्टरला पेट्रोल पंपावरती डिझेल भेटतं ते डिझेल चोळलं होतं, जेणेकरून जो आपला प्लॉट आहे त्याची उगम क्षमता ही डिझेलनं वाढलेली होती. मात्र ह्या प्लॉटवरून पुरेपूर पाणी वाहिलं तरीही प्लॉटला काही झालेलं नाही. आता रेग्युलर स्प्रे घेतलेले, इतर ठिकाणी पण प्लॉट आहेच शेतकऱ्यांचे, पण तिथं प्लॉट टिकले नाही. त्याचं म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी सारखाच पाऊस झालेला आहे. आता आपण ज्या गावामध्ये आहे, आपलं हे काय लोखंडेवाडी ना, लोखंडेवाडीमध्ये आहोत, पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे अजिबात प्लॉट टिकलेले नाही. मात्र हा प्लॉट बराचसा चांगला आहे. आणि अजून एक शेतकऱ्यांनी सांगितलं, असं लक्षात आलं की काही काही बी मागून उगतंय, म्हणजे ज्या बियाला सुरुवातीला पाणी भेटलं नाही ते बी मागून परत उगू राहिलं, म्हणजे दुबार काढणीला सुद्धा ही भाजी येणारी. काही काही ठिकाणी असं लक्षात आलं का आता ही भाजी मागून उतरलेली भाजी. म्हणजे असा प्रयोग, असे प्रयोग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे म्हणून आपण ही व्हिडिओ शूट करतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे नक्की सांगा. चला तर मग धन्यवाद.